अनुभव आला तेव्हा देव आठवतो. एक तरुण होता. तो नेहमी म्हणायचा, देवधर्म काही नसतो, सगळं माणसाच्या कष्टावर चालतं. Swami समर्थांचं नाव घेतलं तरी तो हसायचा. त्याला वाटायचं, देव म्हणजे अंधश्रद्धा. पण एक दिवस त्याच्या आयुष्यात संकटांचा डोंगर उभा राहिला. नोकरी गेली, घरात आजारपण, कोणीही मदतीला उभं राहिलं नाही. त्या अंधाऱ्या रात्री पहिल्यांदाच त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि नकळत ओठांवर शब्द आले, Swami समर्थ, वाचवा मला. त्या रात्री त्याला स्वप्न पडलं. एक तेजस्वी साधू म्हणाले, देवाला संकटातच आठवतोस ना, पण मी कायम तुझ्या सोबत होतो. दुसऱ्या दिवसापासून हळूहळू परिस्थिती बदलू लागली. नवी नोकरी मिळाली, घरात शांतता आली आणि मनाला समाधान मिळालं. तेव्हा त्याला उमगलं, देवावर विश्वास नसतो तोपर्यंतच, जोपर्यंत अनुभव येत नाही. Swami समर्थ कृपा अनुभवावर विश्वास बसतो.